डोंबिवली येथील रेल्वे सुरक्षा बलाला आणखी बळ मिळाल्याचे कारण म्हणजे त्यांच्याकरिता नवीन कार्यालय स्थापन करण्यात आले असून हे कार्यालय सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज असून येथे काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना कामात कोणतीही अडचण भासू नये याची खबरदारी देखील घेण्यात आली आहे. डोंबिवली येथील रेल्वे सुरक्षा बल यांच्या नवीन कार्यालयाचे उद्घाटन रेल्वेचे प्रमुख अधिकारी यांच्या हस्ते ऑनलाईन करण्यात आलं. याचेच औचित्य साधून नवीन कार्यालयाच्या ठिकाणी सत्यनारायणाच्या पूजेचे पूजन देखील करण्यात आलं होतं. यावेळी खर्डीकर क्लासचे संस्थापक अध्यक्ष सुनील खर्डीकर, SK फाउंडेशनचे अध्यक्ष संकेत खर्डीकर, भारतीय बॅडमिंटन खेळाडू करिश्मा खर्डीकर प्रत्यक्ष उपस्थित राहून सत्यनारायण पूजेचे दर्शन घेतले. तसेच प्रभारी निरीक्षक गजेंद्र राऊत यांची देखील भेट त्यांनी घेतली. हे नवीन कार्यालय डोंबिवली पश्चिमेकडील 1 नंबर प्लॅटफॉर्मला लागून असल्याने त्याचे व्यवस्थापन सुंदररित्या करण्यात आले आहे. डोंबिवली सुरक्षा बल कार्यालयाला सुव्यवस्थित अशी जागा मिळाली असून तेथील कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना काम करताना कोणतीही अडचण भासणार नाही. मध्य रेल्वेवर असणाऱ्या हे कार्यालय सर्व सोयी सुविधांनी सुसज्ज आहे, अशी माहिती सुनील खर्डीकर सर यांनी यावेळी दिली. यावेळी प्रभारी निरीक्षक गजेंद्र राऊतसह रेल्वे कर्मचारी वर्गाने सुनील खर्डीकर सरांचे सत्कार करत आभार मानले.